आज कोरोनाचा काळ असेल, कुठला काळ असेल, पूर्णपणे कुल घराण्यांनी राहुल कुलनी नाही त्या लोकांना मदत करून ताईंनी नाही ती लोकांची सेवा केली, बेड मोकळे करून दिले. ह्या विरोधकांनी आतापर्यंत काय केलंय ही यांनी मला खोरमध्ये येऊन सांगावा. हे कोरोनाच्या काळात कुठे गेली कोण बघायला नव्हती आली, कोणाचा ह्या गोरगरिबांचा विचार नाही केला. मला चोवीस कोर असताना बाहेर काढलं, त्यांची पुण्य आहे मला. आणि यांनी कुठली कामं केली आहेत तर त्यांनी गावात येऊन दावा की आम्ही अमक्या माणसाला मदत केली, कोणाला गोरगरिबांना मदत केली, त्याचं भलं केलं. हे पाच वर्षाचे मतदान मागायला तर तेवढ्या पुरते लोक फसवणूक करायला येतात. हे केली कुठं तर त्यांनी दावून द्यावा आणि मत मा- नंतर मत मागायला यावा, तसं मत मागायला येऊ नाही. काय हे काळ वा- खोरचा खोर नाही, दौंड तालुक्याचा काळ पलटी केला असेल तर राहुल कुलनी केला आणि त्यांच्या पाठीमागे पूर्ण जनता पाठीशी राहणार आहे. हे तुम्हाला आज मी छत्तीटोक सांगतो. विजयीच आहे की कुणी किती काही करू दे.
रुपये दादा तुमची माफी मागतो. दीड लाख रुपये माझ्यासारखा कार्यकर्ता मला दीड लाख रुपये तुम्हाला मी मतदान तुमच्या निवडणुकीसाठी देतोय. आणि दादा, माझं साधं जिल्हा बँकेचं माझं हॉटेलचं काम चाललं होतं. दोन लाख चाळीस हजार मी गाय गोठ्याचं प्रकरण केलं. त्या प्रकरणातून त्या माणसाने एक लाख पस्तीस हजार मी गायांचे पैसे घेतले, पण एक लाख पाच हजार गोठ्याचं प्रकरण माझं राहिलं होतं. माझं हॉटेलचं काम चाललंय. मी तुमचं दहा दहा पंधरा पंधरा वर्ष काम, दहा वर्ष तुमचं त्याच्या आधी काम करतोय. आणि मी तुम्हाला काय म्हणतोय, तुम्हाला मी बँकेत गेलो, जिल्हा बँकेत ते पुण्याला सकाळी अकरा वाजता गेलो. मी त्यांना विनंती केली की माझं हॉटेलचं काम चाललंय, तुम्हाला तर माझी कंडिशन माहित आहे, एक तुम्हाला फक्त ते वाटप करायला सांगा. तर दादा त्यांनी सांगितलं हा बँकेचा धोरणात्मक निर्णय, हे वाटप करता येणार नाही. दादा अकरा अकरा वाजता मी जिल्हा बँकेत होतो, बारावीची उद्यान पकडली, दौंडला आलो. त्यावेळेस मोबाईल नव्हते. इथं आलो, सुपेकर साहेब म्हणून इन्स्पेक्टर होते, त्या इन्स्पेक्टरला भेटलो आणि त्याला फक्त सुका डोस दिला की तुला तुम्हाला आपण वाटप करायला सांगितले. झिरो मिनिटात एक लाख पाच हजार वाटप झालं. ते सुद्धा मी अजून त्या माणसाला सांगितलं नाही. एक जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणतात की बँकेचा धोरणात्मक निर्णय आणि खाली इन्स्पेक्टर पाच मिनिटात वाटप देतो. किती कार्यकर्त्यांना फसवणार? बत्तीस वर्ष आम्ही असेच तप घालायचं का? बत्तीस वर्ष मी प्रामाणिकपणे तिथं तप घातलं दादा. त्याच्यानंतर म्हणजे माझ्यासारखा कार्यकर्ता जर तुमच्यासाठी पळत साधं जिल्हा बँकेच्या प्रकरणात सुद्धा तुम्ही अडचण आणायची.
माझ्या नोकरी नंदुभाऊने आता सांगितलं नोकरीच्या बाबतीत नव्वद साली तुम्हाला सांगतो, तुम्ही जी तरुण पिढी ना त्यांना आश्वासन देता आम्ही अमकं करू आम्ही तमकं करू. अरे मी बत्तीस वर्ष तिथं घातली. नव्वद साली ज्यावेळेस मी नोकरीला प्रयत्न केला त्या प्रयत्न त्यावेळेस तुम्हाला त्यांनी पहिल्यांदा नकार दिला. नंतर असंच नंदुभाऊनी नंदुभाऊनी गुल्लूगाईला, विलास बापू आहे इथं, विलास बापू गुल्लूगाई मनोज काकडे ही मला न्यायला आली. भाऊनी बोलवले म्हणजे आपल्या नारायणगावला भाऊंची सभा आहे, त्या सभेला चाललो होतो आम्ही. तर मनोज काकडे नंदुभाऊला म्हणला अशोकचं काम होतं बघ, अशोकाचं काम झालं झालं. नंदुभाऊ म्हणले चला पुण्याला म्हणले. तिथली सभा झाली, पुण्याला नेलं कुसळकराकडे नंदुभाऊनी त्यांच्या आमच्या समोर समोर बोलणं करून दिलं. दुसऱ्या दिवशी पस्तीस हजार रुपये नेऊन दिले मी, पस्तीस हजार नेऊन दिले. त्यांनी मला लगेच तिथं चिठ्ठी दिली. जिल्हा बँकेत गेलो मी, जिल्हा बँकेत गेलो तिथं ससाने म्हणून साहेब होते, त्यावेळेस मार्केट यार्डात जिल्हा बँक होती. मी तिथे चिठ्ठी दिली. त्यांनी सांगितलं की संध्याकाळी तुझी ऑर्डर मनोज भाई मनोज ठाकूर म्हणून आपला इथला दौंडचा तो तिथं सर्व्हिसला होता, त्याला त्याच्याजवळ तुझी ऑर्डर पाठवून देतो. तुम्ही सांगा मला कुठं नोकरी नाही, माझी परिस्थिती बेताची, लग्नाचा मोमेंट, आणि हा माणूस तो त्या ऑर्डरला अशी फुली मारली माझ्या ऑर्डरला. म्हणजे नंदुभाऊनी मला कुसाळकराच्या कोट्यात बसवलं. राजाभाऊ कुसाळकर, सुनील कुसाळकर, अरे दुसऱ्याच्या कोट्यात बसून सुद्धा तुम्ही मला फुली मारताय. तरी मी तिथून पुढं, कारण वालीच कुठं, तरी तिथून पुढे मी तीस बत्तीस वर्ष तुमचं काम केलं. तिथून नंतर माझ्या हॉटेलच्या टायमाला तुम्ही माझ्या अडचण आणली. आणि दादा त्यानंतर सुद्धा मी काम करत राहिलो. माझी भक्ती माझी मूर्ख समजा समजा. नंतर दोन हजार चौदाला मी काम केलं. दोन हजार चौदाच्या नंतर तुम्हाला माझा त्याच्या आधी पंप झाला. पंप झाल्यानंतर मी एक साधारण ऐंशी लाखाची माझी बँकेची शिशी होती, ऐंशी लाख रुपयाची शिशी होती. आणि हिंदुस्तान पेट्रोलियम आणि स्टेट बँक याचं ट्रायब आहे माहित ना, हिंदुस्तान पेट्रोलियम आणि स्टेट बँकेचं ट्रायब होतं. त्या ऐंशी लाखातली पासष्ट लाख मला ती बँक तयार द्यायला तयार होती. मी लाड लाडात म्हणले की आपण एवढं मोठं काम करतोय, प्रत्येक वेळेस खिशातले पैसे घालतो, यायला ह्या माणसाच्या इलेक्शनला सहज गेलो. म्हणलं माझं असं असं काम आहे, मला ती पासष्ट लाखाची द्यायला तयार आहे, मला ऐंशी लाखाची पाहिजे. अरे म्हणे जिल्हा बँकेचा चेअरमन सांगतात की आपलं आणि स्टेट बँकेच्या रिजनल मॅनेजरचा काही संबंध येत नाही. असं असं दादा असू शकतं का? जिल्हा बँकेच्या चेअरमनचा स्टेट, एवढा जिल्हा बँकेचा पैसा स्टेट बँकेचा असतो ना, आणि त्यांचे संबंध तुमचे येत नाही. म्हणजे तुम्ही समोरच्या कार्यकर्त्याला किती फसवणार. म्हणून तरुणाला माझी विनंती, माझ्यासारखा कार्यकर्ता बत्तीस वर्ष फसलाय, तुम्ही फसू नका. आज रावदादांच्या समोर विजय नाही, आज त्या माणसाकडे पुढच्या पन्नास वर्षाचं विजन आहे. हे मी त्यांच्या चर्चेतून बऱ्याच वेळा ऐकलंय.